तर नमस्कार मित्रांनो, मी एक व्हिडिओ टाकलेला होता की पंधरा फेब्रुवारी दुपारी दोन वाजेपर्यंत काही कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होणार आहेत आणि तुम्ही त्या ठिकाणी वेंडर सिलेक्शन देखील करू शकता. परंतु काय झालं की त्या ठिकाणी आता ती कंपनी दाखवत नाहीये. पंधरा फेब्रुवारीला त्या ठिकाणी प्रीमियर कंपनी म्हणून होती, तर काही विभागामध्ये ते दाखवत होती. मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून देखील सांगितलं की कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या क-, विभागामध्ये किती कोटा त्या ठिकाणी अवेलेबल होणार आहे. परंतु आता त्या ठिकाणी ती कंपनी दाखवत नाहीये. मग त्या कंपनीसोबत नेमकं झालं काय, ती फ्रॉड कंपनी होती का, काय विषय झाला, असं भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट हे कमेंट बॉक्समध्ये येत होत्या. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात की नेमकं प्रीमियर कंपनी तुम्हाला आता निवडायची असेल तर कशी निवडावी लागेल आणि ती ज्या शेतकऱ्यांनी निवडली त्यांची रेटिंग कशी आहे, ती कंपनी चांगली आहे का, याविषयी आपण पूर्णपणे माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, जेणेकरून नवीन काय अपडेट आलं तर तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न हे वारंवार करत असतो. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी सांगितलं होतं की पंधरा फेब्रुवारीला दुपारी दोन वाजेपर्यंत प्रीमियर कंपनी ही त्या ठिकाणी ॲड होईल. तुम्हाला सांगितलं होतं की कंपन्या ॲड होतील, तीन चार कंपन्या ॲड होण्याची शक्यता होती आणि काही ठिकाणी जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी कोटा त्या कंपन्यांचा शिल्लक होता त्या ठिकाणी ॲड देखील झाल्या. परंतु पंधरा फेब्रुवारीला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी प्रीमियर कंपनी ही त्या ठिकाणी ॲड झाली. प्रीमियर कंपनी नवीन आलेली आहे, त्याची रेटिंग देखील चांगली आहे आणि पूर्णपणे शंभर टक्के त्या ठिकाणी टेस्टिंग वगैरे करूनच कंपनी ॲड केली जाते. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आणि जर तुम्हाला कंपनी तुम्ही सिलेक्शन केलेलं असेल, इन्स्टॉलेशन देखील झालं तर तिथून पुढे देखील पाच वर्षाची गॅरंटी आणि वॉरंटी किंवा सर्व्हिसची जी काही तुमची जी काही हमी असते ते पूर्णपणे कंपनीकडे दिलेली असते. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. कंपनीला जर काही प्रॉब्लेम आला, जर काही कंपनी चालना गेली किंवा सर्व्हिसला जर प्रॉब्लेम आला तरी देखील त्या ठिकाणी पूर्णपणे गॅरंटी ही त्या कंपनीकडे राहते पाच वर्षाची. कोणतीही कंपनी तुम्ही सिलेक्ट केली तरी त्या ठिकाणी त्यांच्याकडे गॅरंटी राहते. तर आता भरपूर साऱ्या नामांकित कंपन्या होत्या, शक्ती, टाटा, जी के असो अशा कंपन्या होत्या, त्या त्या कंपन्या ह्या लिस्टमध्ये दिसत नाही आहेत. त्याचं मुख्य कारण म्हणजे त्या कंपन्यांचा पूर्णपणे कोटा हा त्या ठिकाणी संपला गेलेला आहे आणि नवीन कोटा कधी होणार किंवा वेंडर सिलेक्शन सिलेक्शनला कधी येणार किंवा त्या ठिकाणी नवीन कोटा तयार करण्याची सरकारने ऑर्डर वगैरे दिलेली आहे का, तर असं त्या ठिकाणी काही अपडेट दिलेलं नाही. त्या कंपन्या शक्यतो आता तुमच्या विभागामध्ये जर पूर्णपणे भरलेला असेल तर त्या ठिकाणी येण्याची देखील शक्यता नाही आहे. आणि ज्या विभागामध्ये सध्या नाही आहे, ज्या विभागामध्ये सध्या समजा त्या कंपन्या आलेल्या नाहीत, कमी प्रमाणामध्ये आलेल्या आहेत, तर त्या ठिकाणी त्या येऊ देखील शकता येतं. म्हणून तुम्हाला जर नवीन कोणती कंपनी आली असेल तुम्ही निवडू शकता पूर्णपणे. त्या ठिकाणी शंभर टक्के गॅरंटी वॉरंटी तुम्हाला त्या ठिकाणी कंपनीची दिली जाते. कंप्लेंट कशी करायची तुम्हाला, जर काही नैसर्गिक आपत्ती होईल किंवा जर काही पेल प्लेट वगैरे चोरीला गेली तर त्या त्याचा देखील आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्याकडे कोणता बारकोड हवा आहे आणि तुम्हाला कोणत्या वेबसाईटवर जाऊन त्या ठिकाणी कंप्लेंट वगैरे करायची, तसा देखील मी व्हिडिओ तुम्हाला बनवून टाकलेला आहे. म्हणजे तुम्हाला तो पूर्णपणे व्हिडिओ बघा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल करून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि प्रीमियम कंपनी ही सध्या त्या ठिकाणी वेंडर लिस्टमध्ये दाखवत नाही आहे, तर त्याचं कारण असं आहे की विभागानुसार किंवा जिल्ह्यानुसार जेवढा कोटा दिलेला होता तेवढा तेवढा कोटा हा त्या ठिकाणी पूर्णपणे भरला गेला. काही वेळातच त्या ठिकाणी कोटा हा भरला गेला, कारण भरपूर शेतकरी हे वेटिंगला होते.
कंपनी निवडण्यासाठी. आणि शेतकऱ्यांना वाटलं की आता इथून पुढे वेंडर सिलेक्शन होणार का नाही, वेंडर येणार का नाही, त्या गडबडीमध्ये शेतकऱ्यांनी लवकरात लवकर निवडून घेतले आणि प्रीमियर कंपनी त्या ठिकाणी त्यांनी निवडल्यामुळे लवकरात लवकर त्या कंपनीचा देखील कोटा पूर्णपणे भरला गेला. तर आता महत्त्वाचा प्रश्न येतो म्हणजे शेतकऱ्यांकडून, त्या कंपनीचा कोटा भरला, एकच कंपनी आली आणि तो देखील काही वेळात भरला, तर इथून पुढे नवीन कंपनी कधी येणार? तर त्याविषयीच असा अपडेट आहे की नवीन कंपनी आता तुम्हाला सांगितलं की मागील व्हिडिओ घेऊन पण टाकलेला आहे, चॅनलवर देखील तुम्ही जाऊन बघू शकता. तो व्हिडिओ टाकलेला, तुम्हाला तारीख देखील सांगितलेली आणि किती वेळ देखील सांगितलेला आहे की ह्या वेळामध्ये कंपन्या ॲड होऊ शकतात. तर कंपन्या आणखीन देखील येणार आहेत, तुम्ही निश्चिंत राहा, कारण एका एका कंपनीचे बिलं वर्क ऑर्डर वगैरे निघणं चालू आहे. त्या ठिकाणी ते पूर्णपणे जी एस टी बिल असे झाल्यानंतर कंपन्या हे त्या ठिकाणी ॲड होत आहे, तुम्ही निश्चिंत राहा. आणि जशा काही कंपन्या ॲड होतील तसं आम्ही व्हिडिओ बनवून तर टाकतच असतो, तुम्ही देखील वारंवार चेक करत राहा. चेक केल्यानंतर तुमच्या देखील लक्षात येईल कोणती कंपनी कधी ॲड होणार आहे. आणि जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, काही या या व्यतिरिक्त कमेंट असतील विचारू शकता, त्याविषयी आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. आणि जर काही नवीन कंपन्या ॲड झाल्या तर मी व्हिडिओ बनवून टाकेलच, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.